शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यातील कडक उन्हापासून आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी आणि उष्णतेची ताण कमी करण्यासाठी आपल्या पिकामध्ये ५ सर्वोत्तम अँटी-स्ट्रेस कोणकोणते याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. जर चॅनलवरती आणि पेजवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यातील पिकासाठी ५ सर्वोत्तम अँटी-स्ट्रेस पुढीलप्रमाणे. पहिला Amino ॲसिड. तर शेतकरी मित्रांनो, अमिनो ॲसिडचा वापर करत असताना आपण त्यामध्ये जीवाग्रो कंपनीचं सॅपटन वापरू शकता. त्यामध्ये Amino ॲसिड आणि ब्लॅक ऑइल असल्यामुळे ते पिकामध्ये अँटी-स्ट्रेस म्हणून काम करते. तर दुसरा टिस्टन कंपनीचं ग्रीन मिरॅकल. तर शेतकरी मित्रांनो, ग्रीन मिरॅकलमध्ये फॅटी ॲसिड चेन असल्यामुळे ते पिकाच्या पानावरती तसेच फळावरती एक प्रकारचे विशिष्ट लेअर तयार करते, त्यामुळे बर्निंगची समस्या कमी प्रमाणात होते. आणि तिसरा चिलेटेड कॅल्शियम. तर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियमचं कार्य तुम्हाला माहीतच आहे. तर कॅल्शियम वापरल्यामुळे आपल्या पिकामध्ये फळांची गुणवत्ता तसेच पेशींची रचना मजबूत करण्यासाठी आपल्या पिकामध्ये काम करते. तर चौथा सिलिकॉन. तर शेतकरी मित्रांनो, आपण सिलिकॉनचा वापर करत असताना आपण त्यामध्ये पावडर फॉर्ममधले सिलिकॉन वापरू शकता. तर सिलिकॉन वापरल्यामुळे आपल्या पिकामध्ये सेलवॉल मजबूत होऊन रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी होताना दिसून येतो. आणि पाचवा अँटी-स्ट्रेस. तर शेतकरी मित्रांनो, पाचवा अँटी-स्ट्रेस आहे गाईचे दूध. तर गाईचे दूध आपल्या पिकामध्ये फवारल्यास एक प्रकारचे टॉनिक आणि अँटी-स्ट्रेस म्हणून आपल्या पिकामध्ये काम करते. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.